नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता दोहा कतारमधून. आज आहे आमोशा. हे बघा, हळदी लेपन. मी हळदी लेपन करता हळद घेतली आणि हे पवित्र गुलाबजल होतं ते वापरते मी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं, याच्यामध्ये मी थोडंसं कापूर पण घेते की स्मेल छान राहतो. कापूर टाकते थोडासा आणि याचं पहिले हळदी लेपन करते. आज होती आमोशा. सकाळीच देवधुवून पूजा झाली, पण आज माझं हळदी लेपन सकाळी राहिलेलं, विसरली, ते आत्ता करायला घेतलं. तर हळदी लेपन करते आणि दिव्यांची सुरुवात करते. दिव्याची अमावस्या आहे आज, दिव्याच्या पूजेची सुरुवात करते. ही सकाळची पूजा आहे, पाहू शकता तुम्ही. आज देवधुवून पूजा झाली, अमावस्या होती म्हणून सकाळी देव घासून. आणि आता हळदी लेपन राहिलेलं ते हळदी लेपन करून घेते. मग आजचं काय काय करते मी तुम्हाला, मी माझ्याबरोबर आज राहा, मी पूर्ण दाखवते की मी अमावस्याला काय काय तोडगे करते घरामध्ये. मी आज तुम्हाला पूर्ण दाखवते. चला तर मग हळदी लेपन करून घेऊया पहिले. हे बघा, हळदी लेपन झालं तर दारावर स्वस्तिक काढून घेते, कारण की ना इथे शकता हे सर्वात पहिले 3 दिवे मी केलेत, एक तुळशीचा, एक दारातला आणि हा काळे तीळ टाकलेला दिवा आहे पितरांचा. 2 दिवे तुपाचे केले आणि एक दिवा पितरांचा केला, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे. पितरांचा दिवा लावतो ना आपण दक्षिणेकडे तोंड करून, त्यात काळे तीळ टाकायचे. आणि हे 2 दिवे शक्यतो तुळशीला तुम्ही तुपाचाच दिवा लावत चला, तुळशीला तुपाचा दिवा खूप छान असतो. हे बघा, माझी उंबरठा पूजन पण झालं आणि स्वस्तिक असं काढलं, छोटंसं काढलं मी इथे स्वस्तिक, पाहू शकता तुम्ही. उंबरठा पूजन झालं, तांदळाचं आसन दिलं आहे मी दिवा ठेवायला, दिवा लावायला, पाहू शकता. इकडे किचनमध्ये माझे हे झालेत घासून, समया झाल्यात. आता पूजेला सुरुवात करते. समया इकडे एवढ्या होत्या आणि मी किचन ओट्यावरतीच ठेवते याचा दिवा, पितरांचा दिवा मी किचन ओट्यावरच ठेवते, दक्षिणेकडे तोंड करून त्यांना आसन दिलं आहे. आणि इथे ह्या झाल्यात समया घासून, तांदूळ भिजत टाकलेत, खीर बनवायची, खीरपुरी. मुलीचाही गुरुवार आहे, उपवास असतो म्हणून खीरपुरीचा नैवेद्य. आणि आता दिव्यांची पूजा आवरून घेते. आज करायचे तोडगे मी तुम्हाला दाखवते. तिळाचा कापूर आणि ही पिवळे मोहरीचा, याचाही तोडगा आज करायचा. प्रत्येक अमावस्याला याचे तोडगे, हे छोटे छोटे तोडगे तुम्ही करा, प्रत्येक अमावस्याला खूप फरक पडतो घरामध्ये. पिवळी मोहरी, काळे तीळ आणि लवंग <coughs> भीमसेनी कापराबरोबर जाळून त्यांचे तुम्ही करा तोडगे, छोटे छोटे तोडगे करा, घरामध्ये खूप फरक पडतो. पाहू शकता तुम्ही. हेच बहुतेक सामान मी येताना इंडियावरूनच घेऊन येते, कापूर वगैरे. भीमसेनी कापूर संपला आहे तर मग मी आता इथून आणलं, इथे कापूर खूप महाग पडतो. हे बघा, नाही तर मी येताना कापूर तिकडनंच घेऊन येते.
हे बघा, मी अशी पंती घेते. मी अशी पंती तयार करूनच ठेवते, म्हणजे प्रत्येक अमावस्येलाच ही एकच पंती वापरते मी. कापूर घेतला, ही पिवळी मोहरी घेतली बघा, आणि काळे तीळ घेतले. काळे तीळ, कापूर, 2 लवंग. हे मी असं सगळं तयार करूनच ठेवते. प्रत्येक अमावस्येला जाळते आणि लवंग आणि कापूर तर प्रत्येक दररोज जाळते मी, पाहू शकता. आणि फुलवाल्याच लवंगा वापरायच्यात, बिना फुलवाल्या नका वापरू. ज्याला असे फूल असतील त्याच लवंगा वापरा. मी 5 लवंगा घेतल्या. हे मी असं तयार करूनच ठेवते देवाऱ्यामध्ये, म्हणजे टेबल आहे त्याच्यावरती. हे बघा, पुन्हा वरून 2 कापूर टाकलेत मी आणि वरून अजून थोडीशी मोहरी घेतली. अशा पंत्या तुम्ही जेवढे रूम असेल तेवढ्या रूममध्ये लावत चला. खूप फरक पडतो घरामध्ये. जेवढी निगेटिव्हिटी असते आपली घरामध्ये जमा झालेली ती सगळी निघून जाते. प्रत्येक अमावस्येला हा तोडगा करा. प्रत्येक रूममध्ये एक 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 पंती अशी लावत चला. आणि हे बघा, मी असं पिवळ्या याचा डबा आणून ठेवते घरात, कायम असतो माझ्याकडे असा. इकडे दिवे पण तयार आहेत आपले. अरे पुढे हे बघा, दिवे तयार केलेत आणि तेल खूप कमी टाकलं आहे, कारण इथे कंटिन्यू AC चालते ना, ते ACमुळे दरवाजे खिडक्या बंद ठेवायला लागतात आणि दिवे जास्ती जळले तर सफोकेशन व्हायला लागते आणि एकदम काळं काळं होऊन जातं घरात, म्हणून खूप तेल कमी घेतलेलं आहे मी. आणि हेच मी मुंबईत असते तर भरून ठेवते, रात्रभर जळतात हे दिवे सगळे, म्हणून तेल खूप कमी घ्यायला लागलं मला. पाहू शकता तुम्ही. बाकी मी तुपाचे केले 3 दिवे आणि बाकी सगळे तिळाच्या तेलाचे केलेत.
तर मी प्रत्येक अमावस्येला असं किचन ओट्यावरतीच लावते हा दिवा, इकडे तोंड करून, दक्षिण दिशेला तोंड करून. असाच दिवा पितरांच्या नावाने प्रत्येक अमावस्येला लावायला सुरुवात करा. पितरांचे आशीर्वाद मिळतात आपल्याला. आणि त्याचबरोबर दर अमावस्येला रात्री दही भाताचा नैवेद्य, सगळं किचन आवरून झालं की मग दही भाताचा नैवेद्य ठेवायचा. किचन ओट्यावरती ठेवू शकता तुम्ही. आणि सकाळी उठून तो मी तर टाकून देते कचऱ्यामध्ये, मग ज्याची त्याची इच्छा की पक्ष्यांनाही घालू शकता तुम्ही, पण ते मी टाकून देते. आपल्या इथे पाणी वगैरे नाही आहे म्हणून का पाण्यात नाही टाकत आहे मी, डस्टबिनमध्येच टाकावा लागतो मला नाविलाजाने. पण तो दही भाताचा नैवेद्य आणि हा अमावस्येला दिवा लावा. हे छोटे छोटे तोडगे करत चला तुम्ही, बघा तुम्हाला घरामध्ये खूप फरक जाणवेल तुमच्या.
माझा आजचा मेनू पाहू शकता तुम्ही. बटाट्याची पिवळी भाजी माझ्या मुलीच्या आवडीची, गुरुवार आहे आणि बिना कांदा लसूणची केले कारण की नैवेद्य पण दाखवायचा आहे म्हणून. इकडे डाळ झाली आहे, भात झाला आहे, खीर बनवायची आहे. खिरीला दूध गरम केलं आहे. हे बघा, पिवळी बटाट्याची भाजी बिना कांदा लसूणची केलेली आहे. नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून देवाचा नैवेद्य बिना कांदा लसूणचा करते मी शक्यतर. पाहू शकता तुम्ही, झाली पूजा मांडून. इथे गणपती विडे याचं केलेलं आहे, सुपारीचं. इथे विडे मिळत नाहीत, पान मिळत नाहीत म्हणून तांदळावरती सुपारी ठेवलेली आहे. गणपती बाप्पांची पूजा सुरुवात करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून ही बघा दिव्याची पूजा अशी झाली, पाहू शकता तुम्ही. हे एवढे दिवे आहेत बघा ना, तरी पण माझ्याकडे, हां मी परदेशात आहे तरी पण एवढे दिवे जमा केलेत बघा. अजून दोन समय आहेत पण त्या वरती ठेवल्या, त्या नाही काढायला जमल्या. आणि ही इकडे बाप्पांची रांगोळी. पूजा कशी वाटते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. झाली दीपपूजा आमची. पोथी वाचायची राहिली, आता पोथी वाचून घेते मुलगी. आणि पूजा मांडून झाल्यावरती पोथी वाचायला विसरू नका. यांची दिव्याच्या औषधीची कहाणी, कहाणी संग्रहामध्ये ती कहाणी आहे दिव्याच्या अवस्थेची कहाणी. ती कहाणी मात्र नक्की वाचा. पूजा झाल्यावरती ती कहाणी वाचल्यावर त्याचं फळ पूर्ण मिळेल तुम्हाला. कहाणी वाचा मात्र लक्षात करून. आमच्याकडे ते उकडीचे दिवे वगैरे नाही करत, आमच्या भागातली पद्धत म्हणून आम्ही उकडीचे दिवे नाही करत. आमच्याकडे अशीच पूजा मांडल्या जाते. हे बघा, एका याच्यामध्ये वेलची टाकली, एका याच्यामध्ये लवंग टाकले, एका दिव्यामध्ये केसर टाकलेलं आहे बघा. लक्ष्मीचं प्रतीक आहे वेलची, लवंग, केसर, लक्ष्मी आकर्षित करते.
ते नात अचानक बाहेर गेली. संध्याकाळी पूजा आवरली माझ्या मुलीने, सगळं झालं आणि बघा ना हळदी लेपन केल्यावरती बरोबर पाय कसे दिले आणि बरोबर तेच उमटत ती घरात आली बघा. जाताना नाही दिसत आहे ते बघा, जाताना नाही दिले, जाताना नाही तिने पाय दिले, बाहेर गेली आणि परत घरात आली. हे बघा तुम्हाला दिसेल इथे कुठे पाय उमटलेले आहेत काय बघा ना. आणि पटकन आतमध्ये येताना बरोबर दोन्ही पाय उंबरठ्यावरती कसे ठेवावेत. आणि हे बघा, मी असं काही गैरसमज कोणाच्या मनात निर्माण करत नाही आहे की का वेगळं काही सांगत नाही. जो मला आलाय, आम्हाला आलाय अक्षरशः अनुभव तो सांगतोय मी. हे बघा ना, बरोबर पाय उमटवत उमटवत आली बघा ती. हे बघा, पाहू शकता, म्हणजे चमत्कार म्हणलं तर कसाही होऊ शकतो. हे बघा, नुकतीच पूजा आवरली, मग तिला म्हटलं मुलीची आरती करून घे. हे बघा,
आणि आमच्या मनी नाही ध्यानी नाही. हा हे बघा, पाहू शकता तुम्ही, तिथपर्यंत पाय आले तिचे. बघा, जाताना काहीच नाहीये, येताना तुम्ही पाहू शकता. हे बघा, मग मुलीने नंतर कुंकू टाकलं त्याच्यावरती. की खरंच आम्हाला हा चमत्कार वाटला. खरंच तुम्हाला सांगते की काही तिला बुद्धी यावी, पूजा झाली आणि पटकन ती काहीतरी बघायला गेली पळत पळत बाहेर. आणि बघा ना, जाताना पाय नाही तिने ठेवले उंबरठ्यावरती आणि येतानाच कसे उंबरठ्यावरती पाय ठेवले आणि पाय उमटवत आली घरामध्ये. बघा ना, आणि बघाल तर तुम्ही फक्त 2.5 वर्षाची आहे ती. बघा, पाहू शकता तुम्ही, माझ्या लक्ष्मीचं रूप म्हणतात ना, बाळ हे मुलगी लक्ष्मीचं रूप असते. बघा ना, खरंच चमत्कार होतात. हा, आमच्या मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं असं काय होईल म्हणून, आणि सगळं अचानक झालं. आमच्या मनातही नाही. आणि जेव्हा पाय उमटले तेव्हा आम्ही पाहिलं की तिचे पाय उमटलेत पूर्ण याच्यामध्ये. खरंच म्हणून आम्ही देवाला खूप मानतो आणि खरंच खूप करतो देवाचं आम्ही. बघा कसे आशीर्वाद देते बघा, तिला कोणी शिकवत नाहीये, काही नाही. हे बघा, तिला खिरीचा नैवेद्य, लगेच खीर काढली तिला द्यायला. पाहू शकता तुम्ही खीर. हे बघा,
थांब, मी देतो, मी देतो, मी भरवते, मी भरवते.
खरंच बोल आई लक्ष्मी माता की जय.
की जय. ओम महालक्ष्मी नमो नमः.
कोटी कोटी धन्यवाद माऊली. आणि मी लक्ष्मीचं पण तेवढंच करते. मी प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरत नाही. मी बाहेरगावी आहे तरी मी देवाचं खूप करते आणि प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातली जी पोथी आहे ना ती प्रत्येक गुरुवारी वाचते.
गरम आहे हा, थांब. गरम आहे बाबा, थांब.
चला, अंधश्रद्धा पसरवायचं नाही आहे मला. जो मला चमत्कार घडला, जे मला दिसलं ते मी तुम्हाला दाखवलं, बस, दुसरं काहीच नाही. याच्यामध्ये असा कोणी गैरसमज करू नये की अंधश्रद्धा वगैरे पसरवते. जो मला हा मानलं तर चमत्कार,
मानला तर चमत्कार, मानला तर चमत्कार, मानला तर देव, नाही मानलं तर काहीच नाही.
काहीच नाही.
आम्ही मानतो, आम्ही देवांना खूप मानतो, आम्ही ती शक्ती मानतो की देव काय आहे, ती शक्ती काय आहे. आणि आम्ही मनाभावे थोडं का होईना, थोडंच होतं, कमी टाइम पुरतं थोडंच होतं, पण मनापासून करतो आणि आम्ही मानतो देवाची कृपा आमच्यावर आहे.
चला.